नमस्कार मित्रांनो, समाचार जंक्शन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जेजुरीला देवदर्शनासाठी चाललेल्या वाहनाचा अपघात. आयशर व अशोक लेलँड वाहनांच्या अपघातात दोघांचा मृत्यू तर 14 जण जखमी. दिनांक 30/12/2024 रोजी बेलसर वाघापूर रस्त्यावर पहाटे 2:30 वाजता अशोक लेलँड व आयशर गाडीचा अपघात झाला आहे. या अपघातात 2 जण ठार तर 14 जण गंभीर जखमी झाले आहेत. अशोक लेलँडमधील भाविक जेजुरीला देवदर्शनासाठी निघाले होते. अशोक लेलँड या गाडीतील चालक जितेंद्र ज्ञानेश्वर तोत्रे वय 35 व आशाबाई बाळकृष्ण जरे वय 50 राहणार जरेवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे या दोघांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. तर मंगल तोत्रे, ज्ञानेश्वर तोत्रे, तानाजी तोत्रे, अनुष्का तोत्रे, राहुल तोत्रे, विलास तोत्रे, बाळू तोत्रे, अश्विनी तोत्रे, तनिष्का तोत्रे, ओंकार करंडे, मीरा करंडे, मंगल जरे, बाबाजी करंडे, जितेंद्र तोत्रे हे जखमी झाले आहेत. जखमींना जेजुरी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. जेजुरी पोलिसांनी दिली माहिती अशी की खेड तालुक्यातील जरेवाडी येथून सर्व भाविक अशोक लेलँड छोट्या टेम्पोने जेजुरीला खंडोबा देवाच्या दर्शनासाठी रविवारी मध्यरात्री निघाले होते. दर्शना जाण्यापूर्वीच पहाटे 2:30 वाजता हा अपघात झाला. जखमींना तातडीने जेजुरी येथील ICU या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी पोलीस या अपघाताचा तपास करीत आहेत. पुरंदर प्रतिनिधी कृष्णा फुलवरे.